हॅलो फ्रेंड्स, जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. तर शेगावचे भरपूर असे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. तर मी आहे गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये. भरपूर वारा वादळ पाऊस पडल्यामुळे गजानन माऊलींच्या मंदिरामध्ये जे मंडप टाकलेले होते ते बघा, हे सगळे मंडप हवेने उडून गेले आणि एक झाडही पडलं आणि पूर्ण ओपन झालं आहे बघा हे मंदिर आणि पूर्ण कळस दिसतोय, मंडपामुळे नव्हता दिसत तो. आता हे बघा, मी तुम्हाला पूर्ण पूर्ण व्हिडिओ पूर्ण मंदिरच दाखवते. बघा किती सुंदर असं दृश्य आहे ना हे मंदिराचं, खरंच अद्भुत, खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय. गजानन माऊलींच्या मंदिरामध्ये आल्यानंतर खरंच खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, अगदी मन प्रसन्न होतं. आपल्या आयुष्यामध्ये भरपूर अडीअडचणी येत असतात, खूप अडीअडचणींना आपल्याला समोर जावं लागतं, पण इथे आल्यानंतर सगळ्या गोष्टींचा विसर पडतो. इथल्या भरपूर भाविकांना म्हणजे आमच्या भरपूर असे ओळखी झाल्या होत्या, तर त्यांनी त्यांचे मला खूप असे अनुभव सांगितले. मी मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये त्यांचे अनुभव तुमच्याबरोबर शेअर केले, या कदाचित तुम्ही ते व्हिडिओ बघितले असतील आणि नसतील तर नक्की बघा. तर खूप सुंदर असे अनुभव त्यांनी सांगितलेले आहेत आणि जर तुमचे पण अनुभव असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या नावासहित तुमचे अनुभव मी ह्या व्हिडिओ ह्या चॅनलला शेअर करेल नक्की नक्की. तर गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये गुरुवारी खूप असं सुंदर भजन होतं, कीर्तन होतं आणि हे बघा पूर्ण भाविक अगदी माऊलींचा गजर करतंय, खूप प्रसन्न आणि समाधानी वाटतं. भरपूर वेळ, जवळजवळ 2 तास असतं हे, 2 ते 3 तास म्हटलं तरी चालेल. आणि हे जे सेवेकरी आहेत बघा तिथे टाळ वाजवताना दिसत आहेत, तर हे सगळे सेवेकरी असतात माऊलींचे. तर हे सगळे सेवेकरी कीर्तनामध्ये इतके मग्न झाले की बघा अगदी नाचत नाचत टाळ वाजवत आहे. खूप सुंदर असं वाटतं, एका सुरात एका तालात टाळ वाजवत आहे. हे फक्त गुरुवारीच तुम्हाला हे दर्शन होऊ शकतं, इतर वेळेस पण कीर्तन होतं भरपूर वेळेस, म्हणजे रोजही असतं असं म्हटलं तरी चालेल, पण गुरुवारी जो अद्भुत नजारा असतो महाराजांच्या मंदिरात, माऊलीच्या मंदिरामध्ये, तर खरंच अगदी खूपच सुंदर असतो तो. आणि तेच सगळे व्हिडिओ तुमच्या बरोबर शेअर करते मी, तुम्हालाही या सगळ्या गोष्टींचा अनुभव यावा, बघता यावं म्हणून. तर रात्रीचे जवळजवळ 9 साडेनऊ वाजलेले असतील कदाचित आणि हे कीर्तन चाललं आहे. आणि 9 साडेनऊ जरी झालेले आहेत तरी पण मंदिरामध्ये जी गर्दी आहे ना, भरपूर गर्दी आहे. कारण भाविकांना, भक्तांना माऊलींचा अनुभवच इतका छान आलेला आहे की बरेच प्रत्येकजण जरी म्हटले तरी माऊलींच्या दर्शनासाठी यावंसं वाटतं त्यांना. आणि गुरुवारी तर खूपच खूप सुंदर असं असतं माऊलींच्या मंदिरामध्ये. आणि इथे बघा, इथे कीर्तनासाठी बसलेल्या ह्या ज्या महिला आहेत तर ह्या सगळ्या सेवेकरी आहेत, म्हणजे सगळ्याच नाही काही, ज्या सारख्या साड्या वगैरे नेसलेल्या आहेत त्या सगळ्या इथल्या सेवेकरीच आहेत. सगळे कामं वगैरे आटोपल्यानंतर आता प्रत्येक सेवेकरीला वेगवेगळे काम आहे आणि ते सगळे कामं वगैरे झाल्यानंतर त्या कीर्तनाला जसं जसं जमलं त्यांचं तसं तसं येऊन इथे बसत असतात. तर हे बघा, इथे मंडप वगैरे सगळे नसल्यामुळे पूर्ण मंदिर ओपन दिसतंय, पूर्ण मंदिरातला दृश्य दिसतंय. आणि हे बघा माऊलींचा हा तर गजानन महाराजांच्या मंदिरातला कलश बघा पूर्ण दिसतोय, कारण इथले मंडप वगैरे हवेने पूर्ण उडून गेले, त्याच्यामुळे पूर्ण मंदिर दिसत नाही. तर इथे बसल्यानंतर फक्त अर्ध्यापर्यंतच मंदिर दिसतं, कलश नाही दिसत पूर्ण. पूर्ण तिकडे व्हिडिओ पण करू नाही देत ते. आणि इथे बसल्यावर सुद्धा पूर्ण दिसतं. हे बघा पूर्ण हवेने उडून गेलेले आहेत. तर माऊलींच्या मंदिरात आल्यानंतर खरंच खूप प्रसन्न वाटतं. आणि हे बघा भरपूर सेवेकरी आहेत. इतका पाऊस पडला होता ना की इथे अक्षरशः मंडप वगैरे उडून गेले, खूप कचरा वगैरे, पाऊस पाणी खूप साचलं होतं. आणि एवढं सगळं पाणी असून सुद्धा तिथल्या सेवेकऱ्यांनी एकही पाण्याचा थेंब न राहू अगदी मंदिराला अगदी स्वच्छ केलं आहे. मंदिराच्या इथे पूर्ण बघा तुम्ही पाहू शकता की बघा इथे जे गालीचा वगैरे टाकलेला असतो हा सुद्धा गोल गोल राऊंड करून त्यातलं पाणीसुद्धा त्यांनी काढलेलं आहे. इतकं क्लीन केलं त्यांनी, अगदी कोरडं केलं आहे मंदिर. इथे असं वाटतही नाही की इथे पाऊस पडला असेल म्हणून, थोडाफार सुद्धा ओलावा नाही. इतकं पटापट पटापट काम करून पुसलंय त्यांनी, वाटतच नाही की इथे पाऊस पडला असेल म्हणून. जय GajananMauli.